रमन विज्ञान केंद्रानंतर आमची ट्रिप आली आहे महाराज बाग. आणि या महाराज बागेच्या गेटवर आहे हा काहीतरी वेगळाच फळ, भल्ला मोठा. हा कोणता फळ होती सर? बापरे
मूर्ख बेटे.
सर, हा फळ कोणता आहे? हा कोणता फळ आहे? कोणता फळ म्हणतात त्याला? इथे हा जे नाव लिहिलं आहे का, कैलासपती. कैलासपती, कैलासपती नावाचं फळ आहे. हा बघा इथे झाड कैलासपती नावाचं फळ आहे. बापरे, बला बलाढ्य फळ.
फांदील नेलं तर खोडायला लागते.
हो ना, का कैलासपती,
कैलासपती, पार्वतीची, पार्वतीचा नवरा.
कैलासपती. हे खादाडी खाता इकडे. आता जेवली तरी पण दाबून खाता अजून. अरे जेवल्या नाही का तुम्ही? किती खाता अजून? उलटा कराल अजून मग. हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा. बॅक बॅक करा मग सांगतो तुमचा. खादाड्या हे सगळ्या खातात, सगळ्या खातायत. हे बा, सगळ्या जण खातायत खादाड्या. ह्या खादाड्या बा सगळ्या.
हाय, आम्ही खादाडे होऊन एक नंबरचे एक नंबरचे खादाडे.
हा म्हण, मी खादाड्या म्हण,
खाता का?
म्हणा मी खादाड्या म्हण. तुझा मामा इथं आहे, तुझा तुझा मामा इथं राहते ना? तुझा मामा, तू खिन्नीची बहीण होस का? तुझा मामा राहते ना इथं? किती का मामा आहे तुला?
माझा मामा
महाराज बागेत एंट्री. महाराज नाही, महाराज बाग, महाराज बाग नाही. हे कैलासपती झाडा महाराज बागेमध्ये. ते पहा मोठा जिराफा, बापरे केवढा मोठा जिराफा रे तो, दिसला? रोज गार्डन
झुला नाव आहे.
ॲडव्हेंचर आहे तो, ॲडव्हेंचर वे टू झू. याचं नाव आहे इमू. काय नाव आहे? इमू. हे बघा इथं नाव आहे बाबा, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्षी. हा बघा, हा इमू.
इमू पाहून निघाले समोर. हे वा मोठे मोठे डायनासोर पाहून टाका, जिवंत डायनासोर. चिडियाघर, चिडियाघर हा आहे चिडियाघर,
त्या या
चिडियाघर. हम्म यायचं नाव तिथं वाचते बाय. विदेशी पक्षी आहे काकापीठ, काकाटील, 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 काकटील नाही काकाटील. हे इकडे आपले गावठी मिट्टू आहेत बा. हे बघा आपले गावठी मिट्टू, मिट्टू मी आहे तिकडे. पाहिला का रे मिट्टू कधी पाहिला का? कुठे भेटतात?
आमचीच प्रजाती आहे, कोठी भेटते.
मस्त आहे, पैसे कटवत आहे. नाच मेरी बुलबुल पैसा मिलेगा. हा हा नाचते बा.
दोघे जण झोपून आहेत करत होते पच्चीस आहे.
बिचारायला बंद करून ठेवले, का करतील ते आता. बोलवा त्याला.
वाघिनो
हा बसला बसला, थकला बिचारा.
तो तिकडे एक वाघ आहे, तो काय झोपून
चांगला मोठा आहे ना. दोन आहेत का?
दोन आहेत, एक
हा कोणा रे? अच्छा हा, तो सिंह का वाघ रे? वाघ असं.
तो उठला.
हा एक आहे तो, तो तिकडे एक आहे तो तो हा तो एक तिकडे एक, हा एक इकडे आणि हा एक, हा एक आणि हा दोन.
हे वाघिनो बे वाघ तो.
दोन वाघ आहेत, दोन वाघ बाहेर होते आतापर्यंत.
हो.
हम्म, आत्ता अंदर गेले होते. जोडी आहे. मुंगसारखंच आहे पण मोठा आहे थोडासा साईज.
मुंगसासारखाच
सेम मुंगूस आहे पण मोठा साईज आहे. मुंगसाचा टिबल चौबल आहे. वॉल्टर, वॉल्टर, वॉल्टर नाव आहे त्याचा.
हा सर्व
पान मांजर असं हा तिकडे निघले वा.
येवाले राहतात जी मुंगूस
हा मुंगूस नव्हे
नाही, येवाले राहतात
राहते का एवढ्याला? नाही जी, एवढा राहत.
एवढा नाही, पण याच्या खालचा राहते मुंगूस.
वॉल्टर, वॉल्टर
पानमांजर.
येतील का इकडे? पान मांजर, इंग्रजीत वॉल्टर. न चारा खाय. हे अस्वल भालू.
मुंग्या खाताय का का करताय? तेवढं ह्याच नाही आहे,
जागा नाही, पेस नाही तिथं.
तेच नाही आहे, त्याच्यामुळे ते
दोन आहेत
कापून गेले
फसल्या बिचाऱ्या.
बंदिस्त झाले.
नाही, हे घातक असतील ना, यांनी बहुतेक मारले असेल लोकायला वगैरे.
जंग जंगलातले वेगळेच राहते आदिवासी.
हे आता पोकले चांगले.
हम्म. पाणी खराब यांचं सगळं.
रोज रोज लोक येते त्याला, त्या काय काहीच नाही वाटत दिवसभर, हो ना काजी?
त्यांना काहीच नाही वाटत, ते रोजचेच होते, रोजचे स्वप्न.
का बरं चैतन्य वाघ? हां, भालू नाही, अस्वल.
भालू. भालू
बोलो.
ठीक भालू आहे.
तो भालू आणि हा अस्वल का?
चल.
अच्छा अच्छा अच्छा.
वाचता का रे? माहिती वगैरे लिहिली आहे पूर्ण इकडे, वाचता का रे?
तो तिकडे एक आहे. हा इकडे एक आहे.
पाहेच नाही बऱ्या.
मावशी, हॅलो मावशी. अस्वल.
कोणाकडे गांड.
हा गावची तोंड. ओ मावशी, पाय नाही इकडे फोटो काढायचे ना. हां
ते नियम का देते?
ते काहीतरी वा. अय भाऊ उठ नका थोडासा.
का होजी?
दोन बिबट आहेत, तो पण तो तिकडे एक आहे
दोन किलोमीटर धावते ना.
बिबट. आराम फरमा रहा है, आराम.
नाही दिसे.
हे बघा दोन दोन वाघ.
चष्मा लागते.
हा इकडे एक, इकडे एक.
आजी कुठे आहे?
अबे तो
सगळ्या मुली इकडे या ना. पोरालाही बोलो, सगळ्या पोरांना बोलव.
इकडे काय, इथे काय, इथे काय बंदरच आहे ते. हे सगळं बंदरच आहे ते. वाघ नाही, दोन आहेत ना त्या साईडला.
एकटाच आहे दादा.
एक आहे. हे झाडागिडा नाही चढत का? हे वाघ तर झाडं चढते नाही, चढते बराच चढते.
हा वाघ नाही चढत, बिबट्या चढ, बिबट्या चढते.
चढून नाही तर कुदलं असतं इकडे.
बापा.
हा बिबट्याच चढते म्हणा, म्हणून त्याला नाही ठेवले नाही का, नाही तर तो बापा तेव्हाचाच.
हम्म.
दोन दोन आहेत ना.
कुठे आहे तिथं?
तो एक, तो अंदर अंदर आहे वाटत एक,
नाही आहे ती साप वगैरे नाही.
एकच आहे का?